प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. मी देवाशी बरोबर कसे असू शकतो? देवाबरोबर चांगले होण्यासाठी चुकीचे काय आहे हे आपण प्रथम समजून घेतले पाहिजे. उत्तर पाप आहे. चांगले करणारा कोणीही नाही, एकही नाही. स्तोत्र चौदावा अध्याय तीन वचन. आम्ही देवाच्या आज्ञाविरुद्ध बंड केले आहे. आपण मेंढ्यांप्रमाणे भरकटलो आहोत. यशया त्रेपन्नावा अध्याय सहा वचन. वाईट बातमी अशी आहे की पापाची शिक्षा मृत्यू आहे. जो आत्मा पाप करतो तो मरेल. यहेज्केल अठरावा अध्याय चार वचन. आनंदाची बातमी ही आहे की एका प्रेमळ देवाने आपल्याला तारण मिळवण्यासाठी प्रेरित केले आहे. येशूने त्याचा उद्देश घोषित केला की तो हरवलेल्यांना शोधण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आला होता. लूक एकोणीसावा अध्याय दहा वचन. आणि त्याने घोषित केले की जेव्हा तो वधस्तंभावर पूर्ण झाला तेव्हा त्याचा हेतू साध्य झाला होता. शब्दांसह मरण पावला. योहान एकोणीसावा अध्याय तीस वचन. देवासोबत योग्य नातेसंबंध असण्याची सुरुवात तुमच्या पापांची कबुली देण्यापासून होते. पुढे देवासमोर आपल्या पापांची विनम्र कबुली. यशया सत्तावनावा अध्याय पंधरा वचन. आणि पापांचा त्याग करण्याचा संकल्प येतो, कारण अंतःकरणाने विश्वास ठेवतो नीतिमत्वाकडे आणि तोंडाने कबुली तारणासाठी केली जाते. रोम एक शून्य वा अध्याय दहा वचन. हा पश्चात्ताप विश्वासासह असणे आवश्यक आहे. विशेषतः हा विश्वास आहे की येशूचे बलिदान आणि चमत्कारिक पुनरुत्थान त्याला तुमचा तारणहार होण्यासाठी पात्र ठरते. जर तू तुझ्या मुखाने प्रभू येशूला कबूल केलेस आणि देवाने त्याला मेलेल्यांतून उठविले यावर तुझ्या अंतःकरणात विश्वास ठेवला तर तुझे तारण होईल. रोम दहावा अध्याय नऊ वचन. इतर अनेक परिच्छेद विश्वास ठेवण्याच्या आवश्यकतेबद्दल बोलतात, जसे की योहान विसावा अध्याय सत्तावीस वचन, प्रेषितांची कृत्ये सोळावा अध्याय एकतीस वचन, गलती दुसरा अध्याय सोळा वचन आणि इफिस दोन अध्याय आठ वचन. देवासोबत बरोबर असणे ही देवाने तुमच्या वतीने जे काही केले आहे त्याबद्दल तुमच्या प्रतिसादाची बाब आहे. त्याने तारणहार पाठवला, त्याने तुमचे पापे दूर करण्यासाठी यज्ञ प्रदान केले. योहान एक अध्याय एकोणतीस वचन. आणि तो तुम्हाला हे वचन देतो.
जो कोणी प्रभूच्या नावाने हाक मारतो त्याचे तारण होईल. प्रेषितांची कृत्ये दोन अध्याय एकवीस वचन. उधळपट्टीच्या पुत्राची बोधकथा. लूक पंधरावा अध्याय अकरा ते बत्तीस वचन. हे पश्चात्ताप आणि क्षमा करण्याच्या सर्वात सुंदर उदाहरणांपैकी एक आहे. धाकट्या मुलाने आपल्या वडिलांनी भेटवस्तू दिलेली संपत्ती गैरकृत्यांमध्ये उधळली. वचन तेरा. जेव्हा त्याने आपली चूक ओळखली तेव्हा त्याने घरी परतण्याचा निर्णय घेतला. वचन अठरा. त्याने असा अंदाज लावला की तो आता पुत्र म्हणवण्याच्या लायकीचा नाही. वचन एकोणीस. पण तो चुकीचा होता. पित्याने परत आलेल्या बंडखोरावर पूर्वी जसे प्रेम केले होते तसे प्रेम केले. वचन वीस. सर्व क्षमा करण्यात आली आणि मेजवानीचा आदेश देण्यात आला. वचन चोवीस. देव त्याची वचने पाळण्यात चांगला आहे, ज्यामध्ये क्षमा करण्याचे वचन आहे. परमेश्वर तुटलेल्या अंतःकरणाच्या जवळ आहे आणि आत्म्याने चिरडलेल्यांना वाचवतो. स्तोत्र तेहतीसावा अध्याय अठरा वचन. जर तुम्हाला देवासोबत बरोबर जायचे असेल तर येथे एक साधी प्रार्थना आहे. लक्षात ठेवा, ही प्रार्थना किंवा इतर कोणतीही प्रार्थना तुम्हाला वाचवू शकत नाही. केवळ येशूवरील विश्वासच तुम्हाला पापापासून वाचवू शकतो. ही प्रार्थना त्याच्यावर तुमचा विश्वास व्यक्त करण्याचा आणि तुमच्यासाठी तारण प्रदान केल्याबद्दल त्याचे आभार मानण्याचा एक मार्ग आहे. हे देवा, मला माहीत आहे की मी तुझ्या विरुद्ध पाप केले आहे आणि मी शिक्षेस पात्र आहे, पण येशू ख्रिस्ताने मला योग्य ती शिक्षा स्वतःवर घेतली जेणेकरून त्याच्यावरील विश्वासाने मला क्षमा मिळू शकेल. तारणासाठी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तुझ्या अद्भुत कृपेबद्दल आणि क्षमा केल्याबद्दल मी तुझे आभार मानतो. अनंतकाळच्या जीवनाची देणगीबद्दल. आमेन.